वक्त्यांच्या भाषणातून ऐकलं की सावळेश्वर ग्रामपंचायतीचे 90% कामं, विकास कामं पूर्ण झालेले आहेत. आज देखील अतिशय चांगल्या पद्धतीने उद्घाटन समारंभ झाला. या समारंभाला मी शुभेच्छा देतो. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर दादाच्या नेतृत्वाखाली आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचे माजी आमदार यशवंतदादा माने यांनी राजन मालकाच्या नेतृत्वाखाली या भागाचा विकास करण्याचा प्रचंड असा प्रयत्न केला. हजारो कोटीचा निधी या मोहोळ तालुक्याला त्यांनी उपलब्ध करून दिला. विकास कामं जवळपास जास्तीचे कसं करता येईल असा त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यांच्या या कामाला देखील आपण सर्वजण साक्षीदार आहात. त्यांच्या देखील या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी एक मोठा भाऊ म्हणून महाराष्ट्रामध्ये आहे आणि आम्ही एक लहान भाऊ म्हणून त्यांच्यासोबत काम करतो. जिल्ह्यात देखील आपण पाहता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांचा वरदहस्त असलेले आणि ज्यांना त्यांच्या पाठीवर त्यांचा हात आहे असे आपले लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आपण या काळामध्ये पाहत आहात की त्यांच्या माध्यमातून सोलापूरच्या विकासासाठी एक गती मिळालेली आहे. त्यामुळे मी सचिनदादाला एक विनंती करतो की आज जसं आपण सावळेश्वरला राष्ट्रवादीच्या एका लहान भावाच्या कार्यक्रमात तुम्ही आपण आलात, तसे शहर आणि जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी देखील आपण मोठ्या भावाची भूमिका बजावावी आणि राष्ट्रवादीला शासकीय योजना असतील, शासनाच्या ज्या कमिटी असतील, शासकीय निधी असेल, यामध्ये देखील आपण लक्ष घालून राष्ट्रवादीच्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व नेत्यांना आपण सहकार्य करावं असं मी आपल्या मनापासून आवाहन करतो. आपण पाहताय की मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून राजन मालकाची ओळख आहे. याची सुरुवात अण्णांपासून जे सुरू झालेले आहे, त्यांच्या दोन पिढ्या या समाजसेवेसाठी, राजकारणासाठी त्यांनी खर्च घातलेले आहेत. अनेक वर्ष लोकांची सेवा करणे, जनतेची सेवा करणे, त्यांचं काम करणे, यात त्यांनी खर्च घातलेला जो वेळ आहे, त्यांचं जे आयुष्य त्यांचं लोकांमध्ये साठी समर्पण केलेलं आहे, त्यामुळं त्यांची या मोहोळ तालुक्यामध्ये लोकनेते म्हणून ओळख निर्माण झालेली आहे आणि आदराने आणि सन्मानाने आपण सर्व त्यांना मालक म्हणतो. पण आपण पाहिलंय राजा मालकाला, मी सुद्धा पाहिलेलं आहे, गेले 20 वर्ष मी त्यांना पाहिलेलं आहे तर ते त्यांना सर्वजण मालक म्हणतात, पण त्यांनी मालकाचा रुबाब कधी दाखवलेला नाही आहे. त्यांची राहणे साधी आहे, वायफळ बडबड नाही आहे, कुठेही बडे जायशिवाय त्यांचा मोठेपणा कुठं ते सांगत नाहीत.
मालक म्हणून लोक मालक म्हणत असताना देखील त्यांचं मोठेपण ह्याच्यामध्ये आहे की ते साधारण, शांत, संयमी असं त्यांचं एक नेतृत्व आहे. अनेक लोकांच्या टीका झाल्या, अनेक लोकांनी त्यांच्यावर चिखलफेक केली, परंतु संयमाने ह्या सगळ्या गोष्टीचा ते तोंड देत आहेत, संघर्ष करत आहेत. या संघर्षाच्या काळामध्ये तुमच्या सर्वांची गरज त्यांना आहे. त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जुबेरभाईंनी सांगितलं की सर्वजण त्यांना मालक म्हणतात, परंतु मालकशाही कधीच दाखवलं नाही. पण आज नवीन कोणतरी येतो आणि जिल्ह्याचा मी मालक आहे अशा पद्धतीची भूमिका मांडतो. ही भूमिका प्रत्यक्ष आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे, हे सर्व चुकीचं आहे. त्यामुळं जो मालक म्हणून आपण ज्याला सन्मान देतो, त्याचा आदर करतो, तो सर्वांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये, त्याच्या अडचणीमध्ये, त्यांच्या घरच्या सर्व कुठल्याही वाईट वेळेला आपल्या पाठीशी उभारतो, हेच मालक होऊ शकतात असं मला वाटतं. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलात, आमचा मान सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. जाता जाता एक सांगतो की माझी जी निवड आहे 2009 साली या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं मोठं वैभव होतं. त्यावेळेला विजयदादा होते, बबनदादा होते, संजय मामा होते, राजन मालक होते, सोपल साहेब होते, मोठे परिचारक मालक होते, दीपक आबा होते. त्या काळामध्ये राजन मालक, संजय मामा शिंदे, बबनदादा, परिचारक मालक सोपल साहेब या सर्वांनी मिळून मला शहरात असताना देखील ग्रामीणचा युवकचा जिल्हाध्यक्ष करा म्हणून त्याने मनापासून ते प्रयत्न केले आणि त्याचं अजितदादांनी ह्या सर्वांची शिफारस घेऊन त्यावेळचे तत्कालीन आमचे अध्यक्ष उदयजी सामंत आज उद्योगमंत्री आहेत, त्यांनी मला राज्य शहराच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली. त्यापासून माझा सामाजिक आणि राजकीय प्रवास मालकांच्या आशीर्वादाने त्या झालेला आहे. त्याच्यामुळे ह्या पुढील देखील काळामध्ये अजितदादाचं नेतृत्व, त्यांचे विचार, त्यांच्या विचाराची प्रतारणा आजपर्यंत आम्ही केलेली नाही, यापुढील देखील आमच्याकडून ते होणार नाही असा शब्द येतो. आपल्या सावळेश्वरांच्या ज्या काही अडचणी असतील, आम्ही शहरात तुमच्या शेजारीच आहोत. छोट्या मोठ्या काय आपल्या अडचणी असतील, हॉस्पिटलच्या कामं असतील, आपण कधीही संपर्क करावा. मी आमच्या सर्व सर्व सहकारी आपल्या सेवेसाठी तत्पर असू. आणि माझे दोन शब्द मी या भाषणातून संपवतो. धन्यवाद.